घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आपण पांढरीच्या काट्या आल्या आता. हे बघा, मणी बनवायसाठी हाताच्या बोटावून बारीक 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 आहेत ही. ही बघा बारीक आहेत, आपले मणी बनवायसारखे आहेत, हाताच्या बोटावून छोटे आहेत. ही बघा एवढी, ही हाताच्या बोटा एवढी आहे अशी. ही बी हाताच्या बोटापेक्षा बारीक आहे. ही बघा, ही हाताच्या बोटा एवढ्या आहेत. ही फूट सव्वा फूट, एक फूटभर असे. ही बघा हाताच्या बोटापेक्षा मोठी, ही हाताच्या बोटापेक्षा मोठी, ही हाताच्या बोटापेक्षा मोठी, ही हाताच्या बोटा एवढी, ही पायाच्या अंगठी एवढी, ही पायाच्या अंगठी एवढी, ही पायाच्या अंगठीपेक्षा मोठी. ही बघा हातापेक्षा जरा बारीक, ही बघा हातापेक्षा मोठी. अशा पद्धतीच्या काठ्या आहेत. तर ज्याला कोणी कसे बनवायचे तसे मणी बनवू शकतात. तर मणी बनवायला काय करायचं, एखाद्या मशीन भेटते, नाही भेटले तर एवढा तुकडा पाडायचा, डायरेक्ट ह्याला दोरा बांधून गळ्यात बांधला तरी चालतंय. तसंच मी पण एक गळ्यात बांधलेले, ती पण बघा कशी बांधलेली, हो का अशी बांधलेली आहे. अशी बांधली तरी चालते. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. राम राम.